बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण तेहतीसावे. अशा अंधश्रद्धा घालवण्यासाठी, अशा मांत्रिकांपासून भोळ्या भाबड्या लोकांना वाचवण्यासाठी किती दाभोळकर खर्ची पडतील कुणास ठाऊक. मी माझ्या विचारात गुरफटलो होतो. त्या काही क्षणात मला समोरची बाई दिसत नव्हती की मी कुठल्या गोसावी नगरातल्या हॉस्पिटल शेजारी उभं असल्याचंही जाणवत नव्हतं. माझ्या नजरेसमोर तो भामटा कुणी दाढीवाला अज्ञात मांत्रिक दिसत होता. अशा मांत्रिकांना भर चौकात चाबकानं फोडायला हवं. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर कायदेशीर मार्गाने लढणारे होते. त्यांचे कार्यकर्ते आजही सनदशीर मार्गानेच अंधश्रद्धा निर्मूलनाचा लढा लढत आहेत. ते कायदा हातात घेत नाहीत, त्यामुळे अशा भामट्यांना लवकर शिक्षा होत नाही. पण आतमध्ये मनात कुठंतरी वाटलं, अशा भामट्यांना लोकांनीच अद्दल घडवली पाहिजे. अशी अद्दल घडवली पाहिजे की त्याची दहा वीस मांत्रिकांना जरब बसली पाहिजे. पण तसं होत नाही, कारण लोक असं धाडस करत नाहीत. एकतर ते भित्रे असतात किंवा त्यांचाच अशा गोष्टीवर विश्वास असतो, त्यामुळेच अशा भामट्यांचं फावतं. मी अशा विचारात असतानाच हित्त बसली यास बाई, जोरातच खेकसल्याचा आवाज आला. अगदी जवळून पाहतो तर एक बाई हातवारे करीत रडणाऱ्या त्या बाळतीला झापत होती, झोडपून काढल्यासारखी. ह्यो कोण तुझा? कुणाबरोबर बोलत बसल्यास रात्रीच्या अंधारात? तुला काही लाजबीज आहे की नाही? म्हणजे ही ढालगज बाई ह्या पोरीची सासू आणि ही पोरगी तिची सून. तिच्या आवाजाच्या तीव्रतेने मीच घाबरलो. कोण ह्यो तुझा? तिने पुन्हा आसूड उगारला. ती काय बोलणार बिचारी, काय सांगणार? मग मीच जरा नरमाईच्या आवाजात म्हणालो, मी हिचा भाऊ, म्हणजे मोठ्या भावासारखा. भावकीतली आहे ही माझ्या. आमच्या शेजारलाच हिच्या भावाचं घर आहे. मी विश्वास देण्याचा प्रयत्न केला, पण ती चढ्या आवाजातच म्हणाली, मग एवढ्या रात्रीचा कसा काय भेटायला आलायस? तिच्या आवाजात संशय होता. दिवसा उजेडी भेटायला येत नव्हता?
भेटायला नाही आलो मी, मी म्हणालो. इथून चाललो होतो तर ही दिसली म्हणून थांबलो. पण एवढ्या मध्यान रात्री फिरायला भूत आहेस की काय? जा आपल्या मार्गानं. तिनं अविश्वासानं मला खडसावलं आणि माझा खोटेपणा उघडा पडला. जा आपल्या मार्गानं म्हणताना तिच्या उच्चारातला तुच्छपणा आणि हुकमत स्पष्ट जाणवली. ती आपल्या सुनेशी कशी वागत असेल याची कल्पना आली. उठ, आत जा, ती सुनेला उद्देशून म्हणाली. दवाखान्याच्या माग हौद आहे पाण्याचा, जाऊन डोकीवर आंघोळ करून ये जा. जा, खोलीत आल्यावर अंगावरची कापडं बदल म्हण. बाप रे, केवढी मोठी शिक्षा देत होती ती. मला राहावे ना. मी म्हणालो, अहो ओली बाळतीण आहे ती, थंड पाण्यानं डोकीवर आंघोळ केल्यावर मरेल की ती. आता जातोस काय तू? अंगावर चौताळीला कुत्रं भुंकल्यासारखी ती म्हणाली. मरू दे, तुला काय त्याचं? मी आहे आणि माझी सून आहे, तू जा इथनं, जा म्हणते ना मग. मी गपगुमान तिथून गेलो. पाय उचलत नव्हते. आपल्याला काहीच करता येत नाही याचं दुःख होतं. जाता जाता मागे वळून पाहिलं. ती मुलगी गेटमधून आत जात होती. तिच्यासमोर किती खड्डे खणून ठेवले होते कुणास ठाऊक. मी पुढे बघून जायला लागलो. एवढ्यात पाठीमागून कोणीतरी पळत आल्यासारखा आवाज आला. वळून बघतो तर एक धट्टाकट्टा पुरुष पळत येत होता. त्याच्या हातात दंडुका होता आणि दंडुक्याचा हात वर उचलूनच तो पळत आला. आता आल्या आल्या डोक्यात दंडुका हणतोय की काय असं वाटत असतानाच तो माझ्याजवळ येऊन म्हणाला, म्हणजे डापरला जोरात, कोण रे तू? त्याच्या पेहरावावरून तो वॉचमन वाटत होता. त्या बालतीनबाईला त्रास का देत होतास? त्यानं दरडावून विचारलं. तसा मी जरा घाबरूनच म्हणालो, मी कशाला त्रास देऊ? तिची सासूच तिला त्रास देते. ते माहीत आहे मला, पण तू इथं काय करतोयस? मी कोण आहे हे सांगण्याऐवजी मी म्हणालो, तुम्हाला माहीत आहे तर मग डॉक्टरांच्याकडे तक्रार का करत नाही? मी कोण तक्रार करणारा? आणि नेमकं माहीत नसताना तक्रार काय म्हणून करणार? त्याचंही बरोबरच होतं. तो एक वॉचमन होता. कुठल्या अधिकाऱ्याने तो तक्रार करणार होता? पण तुझं काय, इथं काय करतोस? त्यानं पुन्हा विचारलं. आत्ताच्या विचारण्यात मोठी जरब होती.
चोरी करायला आलायस की पोरबीर पळवायला आलायस दवाखान्यात? अहो काही काय बोलता, मी रागानच म्हणालो. मग इथं घुटमळायचं कारण काय? घुटमळत नव्हतो हो, चाललो होतो. गावात नौका आहे मी. उगीच सांगितलं. शेवटची बस चुकली, रात्रीपुरती डोकं टेकायला जागा शोधत होतो. स्टँडजवळ लॉज आहेत की? तो संशयाने पाहत म्हणाला. लॉजमध्ये राहायचं सोडून इकडं असा काय आलायस? खरं सांगतो, लॉजचं भाडं देण्याएवढे माझ्याजवळ पैसे नाही आहेत म्हणून फिरत होतो. त्याला माझं सांगणं खरं वाटलं असावं, तरी तो म्हणाला, आता सोडतो, पर परत इकडं कुठे दिसलास तर बघ. दम भरून तो निघून गेला. मी पुढे निघालो. कुठं जायचं समजत नव्हतं. रस्त्यावर कुणीच दिसत नव्हतं. आता स्टँडकडे जाण्याचा रस्ता कुणाला विचारणार? त्या वॉचमनलाच विचारायला पाहिजे होतं. चुकलंच. परत जाऊन विचारावं का? मनात वाटलं, पण जायचं धाडस झालं नाही. पुन्हा आलास काय म्हणून काही ऐकून न घेता त्यानं बडवायला सुरुवात केली तर काय घ्या, असा विचार करून चालत राहिलो. पुढच्या चौकात चार पाच माणसं म्हणजे पुरुष रस्ता ओलांडताना दिसले. त्यांना विचारावं म्हणून पळत पळत गेलो. पाहतो तर सगळे पिंडके पिऊन तर धड चालता येत नव्हतं, तरी विचारलं, स्टँडकडे जायचं आहे, कुठला रस्ता जातो तिकडे? स्टँडकडे? एका बाजूला हात करतो म्हणाला, त्या त्या तिकडे तिकडे जा, थेट स्टँडला पोचशील. सगळे हसले, हसत हसत गेले. त्यांचं हसणं मला टिंगल केल्यासारखं वाटलं. माझा विश्वास बसेना, तो खोटं तर बोलला नसेल. शंका आली, पण करणार काय? खोटी का असेना, त्यानं एक दिशा दाखवली होती. त्यानं सांगितलेल्या रस्त्यानं निघालो. चालत राहिलो, चालत राहिलो, एकटाच, रात्रीच्या अंधारात. स्टँड काही येत नव्हतं. पाय भरून आले, चालवेनासे झाले. काय करावं, कुठं जावं, काही काही समजत नव्हतं. थकलो होतो, दमलो होतो, तरी चालत होतो. समोरचं अंधुक अंधुक दिसायला लागलं. पाय लटपटायला लागले. चक्कर आल्याची भावना जाणवायला लागली. रस्त्यावर पडायला नको म्हणून बाजूला असलेल्या एका दुकानासमोरच्या पायरीवर जाऊन कसा तरी बसलो. बसता बसता आडवा झालो. डोकीखाली सॅक घेतली. डोळे आपोआप मिटले. झोप लागली की चक्कर आली, काही म्हणजे काही समजलं नाही.
आता बास बाबा, काही सांगू नकोस, आई म्हणाली. ऐकवत नाही. काय म्हणून सुखाचा जीव असा दुःखात घालवायचा? धरून बडवलं असतं वाचमन तर केवढ्याला पडलं असतं. बास, आता कुठं जाऊ नकोस, वनवाशासारखा फिरू नकोस. घेतलास तेवढा अनुभव चिक्कार झाला. यशच्या मोबाईलची रिंग वाजली. फोन कुणाचा होता हे काही समजलं नाही, पण यश एकदम काय असं धक्का बसल्यासारखा म्हणाला आणि काहीतरी गंभीर आहे हे लक्षात आलं. काय झालं? कुणाचा फोन? असं काही विचारण्याआधीच तो उठून बाहेर पळाला. यश, यश, काय झालं म्हणत मी त्याच्या पाठोपाठ पळालो. माझ्या बघून आई, बाबा, सुलू, नंदा सगळेच पळत आले. यशने वेग वाढवला तसा माझाही वेग वाढला. यश, यश, अरे काय झालं? मी ओरडलोच, पण यश काही थांबला नाही. त्यानेही मागे वळून सुद्धा पाहिलं नाही. माझा आवाज त्याच्या कानापर्यंत पोहोचलाच नव्हता. समजेच ना नेमकं काय झालं. पुढे रस्त्यावर जाऊन बघतो तर दादाच्या दारात गर्दी जमली होती. गर्दी बघून घाबरलोच. मला बघून देसाईचा विश्वास पुढे झाला. त्याचा चेहरा घाबरला होता. ते बघून माझा धीरच खचला. काय झालं? एवढे लोक का जमलेत? मी घाबरून विचारलो. तसा तो म्हणाला, खिडकीत जाऊन बघ. आधीच खिडकीसमोर गर्दी झालेली. मी जाऊन लोकांना बाजूला सारून खिडकीसमोर गेलो. आत पाहतो तर दादाने आत्महत्या केली होती. त्याचा उंचा पुरा दणकट जाडा देह झोपाळा बांधण्यासाठी लावल्या छताच्या कडीला लटकलेला होता. प्रचंड मोठा धक्का होता तो. बघून माझे पाय लटपटायला लागले. घसा कोरडा पडला. पायातली शक्ती क्षीण व्हायला लागली. चक्कर येणार की काय असं वाटायला लागलं. पण मी स्वतःला सावरलं. मला चक्कर येऊन चालणार नव्हतं. मीच मोठा होतो आता. आता मला सगळं हाताळावं लागणार होतं. अंत्या, अंत्या, धीर धर, सावर स्वतःला, मी मलाच म्हणालो. राजाच्या वेळेला चक्कर येऊन पडलास, त्याच्या मातीला सुद्धा जाता आलं नाही तुला. आताही तसंच झालं तर बाबांकडे कोण बघणार? आईला कोण सावरणार? नाही, आवर, आवर स्वतःला, सावर. जोरात ओरड, रड रड, घुसमट फोडून टाक, श्वास घे जोरात. एवढ्यात बापू म्हणून बाबांच्या ओरडण्याचा आवाज माझ्या जवळून आला.
बाबा खिडकीजवळ आले होते. जोर जोरात रडत होते. आई छाती बडवून घेत होती. बापू बापू करत रडत ओरडत होती. आई, आपला दादा. मी आईच्या गळ्यात पडलो. एकच कल्लोळ झाला. अंतू काका उठा उठा, पोलीस आलेत. यशच्या मित्रांना मला बाबांजवळून उठवलं. उठण्याचं त्राणच नव्हतं. बाबा चला. यशनं हात धरला. यश आणि मी पोलिसांबरोबर गेलो. पोलीस दारावर धक्के मारत दार उघडण्याचा प्रयत्न करत होते. तीन चार धक्क्यात आतली कडी निखळून पडली, पण दार उघडलं नाही. आत वरच्या बाजूला आडवी खिट्टी होती, त्यामुळं दार उघडलं नव्हतं. वरच्या बाजूला दगडानं घाव घातल्यानंतर चार पाच घावात खिट्टी निखळून पडली. दार उघडलं गेलं. सगळे आत गेले. यशने मला धरूनच आत नेलं. दादा दोरीला लोंबकळत होता. त्याच्या पायाखालचं स्टूल बाजूला पडलेलं होतं. बाजूला असल्या टिपॉयवर जेवणाचा डबा उघडा होता. जेवण तसंच होतं, म्हणजे दादा जेवलाच नव्हता. शेजारी दारूची बाटली आणि ग्लास होता. दारू पिऊनच त्यांना आत्महत्या करण्याचं धाडस निर्माण केलं असावं. दादा, काय केलंस हे? मला धड रडताही येत नव्हतं. टक्क उघड्या डोळ्यानं पाहत होतो. दादा असं काही करेल हे मनातही आलं नव्हतं कधी. स्टूलवर चढून पोलिसांनी दादाच्या गळ्यातली दोरी कापून त्याला खाली उतरवलं. हॉलमध्ये झोपवलं. पंचनामा केला तेव्हा त्याच्या खिशात घडी केलेला एक कागद सापडला. कागदाची घडी पोलिसांनी जशीच्या तशी टिपॉयवर रुमाल अंथरून त्यावर ठेवली. दादाचा मोबाईलही रुमालावर ठेवला. दारूची बाटली, ग्लास, जेवणाचा डबा वगैरे सामानाची बांधाबांध केली. बांधाबांधी सुरू असतानाच मनात आलं, दादानं चिठ्ठीत काय लिहिलंय ते पाहावं. आत्महत्येच्या कारणात कुठे आपलं तर नाव आलेलं नाही ना? क्षणभर शहारलो, पण क्षणात सावरलो. आपण काही केलंच नाही तर आपलं नाव कशाला घेईल तो? स्वतःची समजूत काढली, स्वतःलाच धीर दिला. तरीही चिठ्ठीत काय लिहिलं हे पाहण्याची उत्सुकता वाढली. पोलिसांना म्हणालो, साहेब ती चिठ्ठी पाहू द्या मला. नाही देता येणार, पोलिसांनी नकार दिला. मी सख्खा भाऊ आहे त्याचा, मी म्हणालो. चिठ्ठी मला पाहू द्या. नाही, पोलीस ठामपणे म्हणाला. चिठ्ठी आता पोलीस स्टेशनमध्ये जमा होईल. कायद्यानुसार पुढची कारवाई केली जाईल.
पण मला समजायला तरी हवं काय लिहिलंय ते. मी म्हणालो, किमान बाबांना तरी समजायला हवं आपल्या लेकानं शेवटी काय लिहिलंय ते. तो पाहण्याचा त्यांचा अधिकार आहे. ठीक आहे, बघू देत त्यांना. दुसरा सिनियर पोलीस म्हणताच त्या पोलिसांनी चिठ्ठी पुढे केली. चिठ्ठी उघडली. खूप काही लिहिलेलं होतं. अशा अवस्थेत ते शिस्तीत वाचणं शक्य नव्हतं. गडबडीत वाचून समजणार नव्हतं. मी यशकडे बघितलं. मला काय म्हणायचं आहे ते यशला समजलं. यश पोलिसांना म्हणाला, मी याचा फोटो काढून घेतो. यशने आपला मोबाईल खिशातून बाहेर काढला आणि तो फोटो काढणार एवढ्यात पोलीस आला. असं नाही करता येणार. का नाही करता येणार? बाबांनी मध्येच विचारलं. उद्या चिठ्ठीचा काही गैरवापर झाला तर? आम्हाला समजायला हवं नेमकं त्यात काय लिहिलंय. त्याच्या शेवटच्या इच्छेचा पुरावा आमच्याकडे असायलाच हवा. पोलीस त्यावर काही बोलले नाहीत. यशने त्याच्या मोबाईलवर फोटो काढून घेतला. चिठ्ठी पुन्हा घडी करून पोलिसांच्या हातात दिली. त्यांनी ती व्यवस्थित रुमालात ठेवून रुमालाची टोकं बांधून टाकली. दादाची बॉडी मग पोस्टमार्टमला नेली. पुन्हा सगळं पहिल्यासारखं, जसं राजाच्या वेळी घडलं घडत गेलं तसं. पोस्टमार्टम, अंत्यविधी, रक्षा विसर्जन, दिवस कार्य, लोकांचं येणं भेटणं, कुजबुजणं किंवा डायरेक्ट सरळ सरळ विचारणं, सगळं. काय म्हणून बापून आत्महत्या केली असेल? नाही तर काय करेल बिचारा? कोणीतरी दिलं परस्पर उत्तर. पोरानं जीव दिला, बायको हबक्यानं गेली, एकटाच राहिला, एकटा पडला. जगावं तरी कसं वाटणार? कुणासाठी जगणार बिचारा? हे आम्हाला उद्देशून तर म्हटलं नसेल असं वाटायचं. त्यांच्या नजरेतला कुत्सितपणा जाणवायचा. हे सगळे एक एकत्र राहिले, बिचारा एकटा पडला हे त्यांच्या नजरेत दिसायचं आणि अपराधी वाटायचं. आपण खरोखरच गुन्हेगार आहोत. दादा एकटा पडला होता हे खरंच होतं. त्यातूनही त्याला आम्ही एकटं पाडलं हे स्वीकारणं कठीण जात होतं. दादा आम्हा सगळ्यांनाच त्याच्या घरात राहायला बोलवत होता. त्याचं ऐकून आम्ही देवाकडे राहायला गेलो असतो किंवा तो आमच्याकडे राहायला आला असता किंवा सकाळ संध्याकाळ जेवायच्या निमित्तानं का होईना येत राहिले असता, तर असा आतून तुटला नसता, काळजातून फाटला नसता, आत्महत्या करून स्वतःला संपवण्याचा विचार त्याच्या मनात आला नसता. पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.